नमस्कार मित्रांनो, Trakin Tech मराठीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि हा जो व्हिडिओ ना, हा बेसिकली फोन बाईंग डिसिजन जे असतं तुमचं ते बेटर करण्यासाठी. आणि अजून एक गोष्ट सांगतो, हा जो व्हिडिओ आहे हा basically best smartphones under 40,000, 40,000च्या खाली कुठले चांगले फोन्स आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी एक डिस्क्लेमर देतो की जर का तुम्ही नॉर्मल गोष्टी तुमच्या फोनवरती करत असाल, 2-3 वर्ष तुम्हाला फोन वापरायचा असेल तर 40,000पर्यंत पैसे घालण्याची गरज नाही. टू बी ऑनेस्ट, म्हणजे 25-30 हजारामध्ये तुम्हाला चांगले फोन मिळतात. त्याचे सुद्धा व्हिडिओ येतात, best smartphone under 25,000, under 30,000. मराठीमध्ये ही सिरीज चालू करणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. पण जर का 2-3 गोष्टी तुमच्यासाठी जरा जास्तच महत्त्वाच्या असतील, फॉर एक्झाम्पल तुम्हाला कॅमेरा महत्त्वाचा असेल किंवा OSचे अपडेट्स महत्त्वाचे असेल, बिल्ड क्वालिटी जरा चांगली पाहिजे, दिसायला थोडे जास्त प्रीमियम पाहिजे, तर तुम्ही एक 5-10 हजार रुपये एक्स्ट्रा खर्च करून 40,000पर्यंत, 30 ते 40 हजारामधले फोन्स बघू शकता, जे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. पण नॉर्मल लोकांसाठी मला तर वाटतंय की आजकाल 25-30 हजारामध्ये इतके चांगले फोन्स यायला लागलेत, you should look at that. हे बा, ॲज अ टेक रिव्ह्युअर, युट्यूबर, मला माझं हे सांगण्याचं कर्तव्य आहे तुम्हाला, कारण की you have to make the right decision. चला, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा सुद्धा मी लिस्ट बनवतो ना तेव्हा प्रॉपर टेस्टिंग वगैरे करून त्याच्यावरती एफर्ट भरपूर घालतो. प्रत्येक गोष्ट स्मार्टफोनची जी आहे ती आम्ही टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो. आता या लिस्टमध्ये 6 फोन्स आहेत, तर 6व्या नंबरला तुम्हाला सरप्राईज वाटेल, पण वन प्लसचा 12R येतो. चांगला आहे, तुम्हाला चांगला डिस्प्ले, फ्लुइड डिस्प्ले पाहिजे असेल, कर्व डिस्प्ले पाहिजे असेल तर नक्की तुम्ही याच्याकडे बघू शकता. ऑब्व्हियसली ब्रँड महत्त्वाचा असेल तो सुद्धा तुम्ही बघू शकता. 8 Gen 2 वरती येतो, त्यामुळे 1.5 मिलियन अँटुटू स्कोर येतो. 8 GB RAM, LPDDR5X latest RAM type आहे, UFS 3.1 storage type आहे. बेस वेरियंट घेतला तर, जर का वरचा वेरियंट घेतला तर UFS 4.0 storage type येत आहे. ह्याच्यावरती जेव्हा लॉन्च झालं तेव्हा कॉन्ट्रोवर्सी भरपूर झाली होती. 5500 मिली एम्पियरची बॅटरी आहे, 100 वॉट चार्जिंग सुद्धा आहे, वायफाय 7चा सपोर्ट आहे, तर सगळं काही लेटेस्ट येतं. फक्त एवढंच की जेवढा चांगला त्याचा कॅमेरा असायला पाहिजे होता तेवढा याचा कॅमेरा चांगला नाही. पण 40,000च्या खाली 39,998 याची प्राईस आहे. For that price I think this comes at number 6. ते बघा, आम्ही रँकिंग करतो सगळ्या गोष्टीकडे बघून, पण काही काही लोकांना फक्त कॅमेराच महत्त्वाचा आहे, गेमिंग करत नाही, परफॉर्मन्स वगैरे महत्त्वाचं नाही. अशी सुद्धा लोकं भरपूर आहेत की ज्यांना सेल्फीच चांगला पाहिजे, रेअर कॅमेरा चांगला पाहिजे असेल, बाकी इतकं काही खास नसेल तरी चालेल. तर त्यांच्यासाठी आहे हा Vivo V30 Pro. 1.5K AMOLED display येतो. डिस्प्ले चांगला आहे, पण डायमेन्सिटी 8200 प्रोसेसर येतो. असं नाही म्हणणार की खराब प्रोसेसर आहे, it is a good processor. 8-8.5 lakh ह्याचा अँटुटू स्कोर वगैरे येतो, त्यामुळे तसं काही नाही. म्हणजे तुम्ही गेमिंग वगैरे सुद्धा याच्यावरती कराल तर तुम्हाला मजा येईल, काही प्रॉब्लेम नाही. पण हा दुसरे 8 Gen 2 किंवा 8s Gen 3 बरोबर जर का कम्पेअर केलं तर 8200 इतका चांगला नाही आहे. 8 GB LPDDR5X RAM type येतो बेस वेरियंटमध्ये, 256 GB storage आहे, पण camera 50 megapixel plus 50 megapixel plus 50 मेगापिक्सेलचा rare camera येतो. So that is good. आणि जो प्रायमरी सेन्सर आहे तो IMX 920 sensor आहे, खरंच चांगला आहे. इव्हन फ्रंटमध्ये 50 मेगापिक्सेलचा सेन्सर मिळतो, एक्सलंट. 5000 मिली एम्पियरची बॅटरी आणि 80 वॉट चार्जिंग आहे. हा 40-41 हजाराच्या दरम्यान येतो.
जर का ऑफर किंवा सेलमध्ये घेतला तर तुम्हाला 40,000च्या खाली मिळेल. तर हा येतो पाचव्या नंबरला. रिअल AI तुम्हाला पाहिजे असेल सॉफ्टवेअरमध्ये तर तुम्ही ह्याच्याकडे बघू शकता. चौथ्या नंबरचा गॅलेक्सी S23 FE. ह्याचं सुद्धा परफॉर्मन्स ठीकठाक आहे, कारण की एक्झिनॉस 2200 आहे, 6.4 इंची FHD plus 1.5K नाही, FHD plus 128 AMOLED screen आहे, 8 128 बेस वेरियंट येतो, 4500 मिली एम्पियरची बॅटरी आणि फक्त 25 वॉट चार्जिंग. दोन सगळ्यात मोठ्या गोष्टी आहेत. एक तर AIचे फीचर्स तुम्हाला S23 FE मध्ये मिळतात, दुसरं 4 वर्षाचे मेजर अपडेट्स मिळतात. म्हणजे तुम्हाला एक फ्युचर प्रूफ फोन पाहिजे असेल, परफॉर्मन्स इतका जास्त महत्त्वाचा नाहीये, कारण की थर्मल सुद्धा जरा हां थोडा गरम सुद्धा होतो फोन, हे लक्षात ठेवा, सांगणं गरजेचं आहे. पण 35,999मध्ये मला डेफिनेटली वाटतो हा चौथ्या नंबरला येतो. परफॉर्मन्स इम्पॉर्टंट नसेल, सॉफ्टवेअर इम्पॉर्टंट नसेल, AI important असेल तर ह्याच्याकडे तुम्ही नक्की बघू शकता. तिसऱ्या नंबरचा जो फोन आहे तो मी म्हणेन की तुम्ही गेमिंग जर का तुमच्यासाठी महत्वाची असेल, परफॉर्मन्स फक्त तुमच्यासाठी महत्वाचा असेल तर डेफिनेटली तुम्ही iQOO Neo 9 Pro ह्याच्याकडे बघू शकता. 6.78 इंची 1.5K 144 हर्ट्सची LTPO screen आहे, त्यामुळे अडॅप्टिव्ह रिफ्रेश रेट सुद्धा येतो. 3000 निट्स पीक ब्राईटनेस आहे, तर याचा डिस्प्ले जबरदस्त आहे आणि 8 Gen 2 processor येतो, ज्याचा अँटुटू स्कोर 1.5 मिलियनच्या जवळपास आहे. असं नाही आहे की त्याचा कॅमेरा सुद्धा एकदम खराब आहे. IMX 920चा प्रायमरी सेन्सर येतो आणि 8 मेगापिक्सेलचा अल्ट्रावाईड असा डुएल सेन्सर्स येतात, पण चांगला आहे ओव्हरऑल. आयकू जेव्हा आपण म्हणतो ना तेव्हा gaming focus, performance focus phone मिळतो, पण तेवढंच नाही, कॅमेरा डिसेंट आहे आणि बॅटरी सुद्धा मोठी आहे. 5160 मिली एम्पियरची बॅटरी विथ 120 वॉट चार्जिंग आहे, त्यामुळे त्याचं सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. अँड्रॉइड 14 येतं, 3 वर्षाचे मेजर अपडेट्स तुम्हाला मिळतात आणि याची प्राइस 35,000च्या खाली, 40,000च्या नाही, 35,000च्या खाली येते 8 128 वेरियंटसाठी. तर हा येतो तिसऱ्या नंबरला. चला टॉप 2 चे कुठले फोन्स आहेत? तर 2 नंबरला आजच जो फोन लॉन्च झालेला आहे तो येतो Realme GT 6. चांगला फोन आहे, म्हणजे रिअलमीने चांगला फोन लॉन्च केला. आणि चांगला का म्हणतो माहिती आहे का, कारण की माझी अपेक्षा कॅमेराबद्दल एवढी नव्हती, पण त्याचा कॅमेरा सुद्धा चांगला आहे. परफॉर्मन्समध्ये 8s Gen 3 येतं, कॅमेरामध्ये तुम्हाला सोनीचा लाईट 808 मेगापिक्सेलचा 50 मेगापिक्सेलचा कॅमेरा मिळतो, सेकंडरी कॅमेरा 50 मेगापिक्सेलचाच आहे JN5 सॅमसंगचा आणि 8 मेगापिक्सेलचा अल्ट्रावाईड. सो 50 + 50 + 50 मेगापिक्सेलचा कॅमेरा आहे, पुढे 32 मेगापिक्सेलचा आहे. तर कॅमेरा चांगला आहे, परफॉर्मन्स चांगला आहे. डिस्प्ले सांगायचं झालं तर मोठा 6.78 इंचा 128 LTPO AMOLED display, तर अडॅप्टिव्ह रिफ्रेश रेट सुद्धा याच्यामध्ये आहे. आणि महत्वाचं म्हणजे 6000 निट्स पीक ब्राईटनेस आहे, ब्राईटेस्ट फोन मी म्हणेन. आणि ऑफर्सच्या बरोबर हा 40,000च्या खाली येतो. याच्यामध्ये सुद्धा AIचे फीचर येतात, एअर जेस्चर्स वगैरे येतात. So overall camera, performance, display, इतर सगळ्या गोष्टी, चार्जिंग सुद्धा जर का बघायचं झालं तर याच्यामध्ये 120 वॉट चार्जिंग आणि 5500 मिली एम्पियरची बॅटरी. तर बॅटरी आणि चार्जिंग सुद्धा जबरदस्त आहे. 40च्या वरती आहे, पण ऑफरच्या बरोबर 40च्या खाली येतो. Definitely number 2. आता कुठला फोन ह्याला बीट करेल? मी तुम्हाला सांगू का, आम्ही बऱ्याच वेळ गप्पा मारत होतो मी आणि श्रीकांत की हा पहिला यायला पाहिजे की हा पहिला यायला पाहिजे. तर दोन्हीही तुम्ही बघू शकता, तुमच्यावरती आहे.
पण Xiaomi 14 CV जो पहिल्या नंबरला येतो त्याचा कॅमेरा स्लाइटली बेटर आहे, म्हणजे 19-20 काही डिफरन्स आहे, नाहीतर दोन्ही पहिल्या आणि दुसऱ्या नंबरचे दोन्ही मी सांगेन एकाच नंबर वनलाच येतात, कारण की ह्याचा सुद्धा डिस्प्ले 6.55 इंच आहे, 1.5K, थोडा मॅनेजेबल, थोडा छोटा आहे जर का 6T बरोबर तुम्ही कम्पेअर केलं तर. 3000 निट्स ब्राईटनेस आहे, 8S Gen 3 येतात. कॅमेरा याच्यामध्ये 50+50+ 12 मेगापिक्सेलचा येतो, पुढं सेल्फी 32+32 मेगापिक्सेलचा. तर कॅमेरामध्ये स्पेसिफिकेशन्समध्ये सुद्धा आणि आउटपुटमध्ये स्लाइटली बेटर आहे आणि त्यामुळं मी हा जो आहे हा म्हटलेला आहे की हा नंबर वनला आहे. 39,999ला आहे. छोटी बॅटरी आहे थोडीशी, 4700 मिली अँपियरची बॅटरी आणि 67 वॉट चार्जिंग आहे. पण तुम्हाला त्याच्यामध्ये बॅटरी महत्वाची असेल तर 60कडे बघा, कारण की 5500 मिली अँपियरची बॅटरी आणि 120 वॉट चार्जिंग आहे, त्यामुळे चार्जिंगच्या बाबतीत तो फोन चांगला आहे. तर तुम्हाला जे महत्वाचं आहे त्याप्रमाणे तुम्ही फोन घ्या, नाहीतर माझ्या हिशोबाने दोन्ही Xiaomi 14 CV किंवा Realme GT 6 दोन्ही चांगले फोन्स आहेत, नंबर वनलाच आहेत. तुम्ही याच्यामधला कुठला प्रिफर कराल? तुम्ही या रँकिंग बरोबर तुम्हाला काय वाटतं, बरोबर आहे रँकिंग की वर खाली व्हायला पाहिजे होतं? खाली कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पण त्याहूनही महत्त्वाचं, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा फायदा होईल, त्यांचे सुद्धा पैसे वाचतील, त्यांना सुद्धा चांगला फोन मिळेल. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.